गाफील राहू नका, अन्यथा येणारी मुंबई महापालिकेची निवडणूक मराठी माणसासाठी शेवटची असेल. मनसेच्या कोकण महोत्सवात राज ठाकरेंचा इशारा. सर्वसामान्य शेतकऱ्यांचा मुलगा मुख्यमंत्री झाला याची काहींना जळजळ, शिंदेंचा निशाणा. तर एखाद्यावर अहंकार, द्वेष किती असावा असं म्हणत विरोधक लक्ष. गळफास घेत आत्महत्या केलेल्या डॉक्टर गौरी पालवेवर आज अंत्यसंस्कार. शवविच्छेदन अहवालाकडे लक्ष. गौरी या पंकजा मुंडेंच्या पीएच्या पत्नी. गौरीची आत्महत्या नसून हत्याच, माहेरच्यांचा पतीवर गंभीर आरोप. प्रकरणाची सीबीआय चौकशी करण्याची मागणी. तर गौरी पालवे आत्महत्या प्रकरणामध्ये पंकजा मुंडेंनी कारवाईसाठी पुढाकार का घेतला नाही, दमाने यांचा सवाल. बारामतीत आमच्या उमेदवारांवर दबाव, युगेंद्र पवारांकडून अजित पवारांकडे रोख, प्रत्येक उमेदवाराला 20 लाखांची ऑफर दिल्याचाही दावा.